हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत दुधी भोपळ्याची एक भन्नाट अशी रेसिपी. वेगळी भाजी बनवणार आहे. स्वच्छ दुधी भोपळा धुवून घ्यायचा आहे आपल्याला. छान असा ताजा दुधी भोपळा घ्यायचा आहे. छान त्याची साल काढून घेणार आहोत आपण आता. हे पहा, पूर्ण साईडची व्यवस्थित साल काढून घ्यायची आहे आपल्याला आणि साईडचं कापून टाकायचं आहे. दुधी भोपळा बघताना आपल्याला बघून घ्यायचा आहे, पोकळ पोकळ घ्यायचा नाही आहे. आतून छान असं असायला पाहिजे भोपळा. छान भोपळा घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, सर्व साईडची साल व्यवस्थित काढून घ्यायची आहे. पूर्ण साल काढून झाल्यानंतर आपण ह्याला कापून घेणार आहोत. हे पहा, पूर्ण साईड व्यवस्थित वरची वरची काढून घेणार आहे. जास्त आतमधून काढायचं नाही आपल्याला. वरची वरची साल आपण काढून घेणार आहोत भोपळ्याची. हे पहा, छान छान असतो भोपळा, शरीराला चांगला असतो खायला. एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे पहा, असं बारीक बारीक, जास्त बारीक नाही काप केले, थोडे थोडे बारीक असे मीडियम काप केलेले आहे. ते धुवून ठेवणार आहे पाण्यात, आता भिजत घालून ठेवायचं आहे. एक कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. चण्याची डाळ भिजत ठेवली होती 2 तास. एक वाटीभर कढई तापायला ठेवलेली आहे का गॅसवर. आता आपण ह्याच्यामध्ये 2 पळ्या तेल घालणार आहोत. तेल छान तापून द्यायचं आहे आपल्याला. बारीक गॅसवर छानपैकी असं तेल तापून द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि जिरं घालणार आहोत आपण. हे पहा, जिरं मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये कांदा घालणार आहोत. एक मोठा बारीक कापून घेतलेला कांदा आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे. हे पहा, छान असा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा कढीपत्ता घालते मी. हे पहा, घरातच झाड आहे कढीपत्त्याचं. छान असा आता आपण कांदा परतून घेऊया तेलावर. छान कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक टमॅटो घालणार आहोत, बारीक कापून घेतलेला आपण. हे पहा, असा बारीक कापून घेतलेला आहे. आपण आता टमॅटो नीट भाजून घेऊया. छान असा हलवून घेऊ त्याला मस्तपैकी. हे पहा, जेणेकरून तो लागणार नाही खाली. आपण छान भाजून घेऊया त्याला. आता टमॅटो भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित आपल्याला एकदम. हे पहा, तेल सुटेपर्यंत आपण छान बारीक गॅसवर भाजून घेणार आहोत टमॅटो आणि कांदा. आता त्यामध्ये लसूण घालायचा आहे, थोडासा टेचलेला, टेचून लसूण घालणार आहे. हे पहा, लसूणसुद्धा आपण तेलामध्ये आता फ्राय करून घेणार आहोत. छान असं एकत्र भाजून घेऊया आपण सर्व एकत्र. आता टमॅटो आता छान पाणी सुटेपर्यंत आपण थोडंसं त्याला तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहोत. आपण त्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत.
लाल तिखट घातलेलं आहे, बेडगी मिरची एक चमचा, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. हे पहा, हळद घालायची आहे थोडीशी, हळद घातलेली आहे पाव चमचाभर. हे पहा, गॅस बारीकच ठेवलेला आहे. कांदा लसूण मसाला घालणार आहे एक चमचा. आता आपण मसाले हलवून घेऊया आणि त्यामध्ये आपण चण्याची डाळ घालणार आहोत थोडी. ती एक वाटीभर भिजत ठेवली होती, 2 तास डाळ भिजवली होती. छान आता डाळ आपण थोडीशी मसाल्यामध्ये थोडीशी भाजून घेऊयात. हे पहा, जेणेकरून मसाला एकत्र मिक्स होईल सर्व. डाळ आपण भाजून घेऊयात. थोडंसं पाणी घातलेलं आहे एक चमच्याभर फक्त. हे पहा, डाळ छान भाजली, थोडीशी मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. हे पहा, मीठ घालणार आहे थोडंसं, अगदी थोडंसं मीठ जे मसाल्याला म्हणजे जेणेकरून लागण व्यवस्थित. थोडंसं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. हे पहा, आता डाळ आपली मसालासुद्धा छान शिजलेला आहे, कलरसुद्धा मस्त आलेला आहे भाजीला. हे पहा, कोथिंबीर घालणार आहे कापून थोडीशी मसाला, कस्तुरी मेथी सुद्धा घातलेली आहे, चुरून घालायची आहे हाताने. त्यात भोपळा टाकणार आहे आता. कस्तुरी मेथीने छान चव येते भाजीला. हे पहा, भोपळा आता आपण हलवून घेऊयात. बारीक गॅसवर सर्व भोपळा घातलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे भोपळा व्यवस्थित. कापून पुन्हा तो पाण्यात ठेवला होता, जेणेकरून त्यामध्ये काही घाण राहणार नाही. हे पहा, आता आपण हलवून घेऊया व्यवस्थित, मसाला सर्वीकडे मिक्स होईल असं छानपैकी हलवून घेऊयात. हे पहा, गॅस बारीकच ठेवायचा आहे. आपण आता छान असं मसाला मिक्स करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. हे पहा, आता आपण ह्यावर झाकण ठेवूयात असंच एक 10-15 मिनटं. आपण त्या पाणी घातलेलं नाही आता त्यामध्ये, असंच झाकण काढून घेणार आहोत. अशीच वाफेवर शिजून घेऊया. हे पहा, भाजीला तिचं पाणी सुटलेलं आहे थोडंसं. आता आपण पाणी घालणार आहोत त्यामध्ये, पातळ करायची आहे थोडीशी, मला लपतपीत करणार आहे. हे पहा, तुम्हाला जसं पातळ घट्ट लागेल तसं पाणी ॲड करू शकता. जर सुकी करायची असेल तर नुसती सुकीसुद्धा वाफेवर शिजवू शकता तुम्ही. हे पहा, आता आपण पाणी ॲड केलेलं आहे थोडंसं, अजून एक ग्लासभर पाणी ॲड केलेलं आहे. हे पहा, जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटतात रेसिपी. एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या. आपण आता याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेऊयात. हे पहा, अजून थोडीशी डाळ जरा कच्ची वाटत आहे. आपण पुन्हा तिला शिजवून घेऊ एक 5-10 मिनटं. हे पहा, 5-10 मिनटांनी पुन्हा आपण काढून बघूयात. आता बऱ्यापैकी आपली भाजी छान शिजलेली आहे. हे पहा, छान असा कलरसुद्धा आलेला आहे भाजीला आपल्या, पाहू शकता तुम्ही. मस्त भाजी शिजलेली आहे आता. हे पहा, दुधी भोपळा पण छान असा हे होतोय, कट केला जातो थोडासा. आता आता तुम्हाला डिशमध्ये घेऊन दाखवते. हे पहा, छान अशी मस्त झालेली आहे भाजी. खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तुम्हाला आवडली असेल नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.